भिकाजी सावकार, भिकाजी Pachpute, दादांचे वडील. त्यांचा जन्म एकोणीसशे तीस मधला. गुणाई म्हणजे दादांची आजी. तिला दोन मुलं झाली, पण दुर्दैवानं ती जगली नाही. कालांतरानं त्यांना तिसरं अपत्य झालं. ते तरी जगावं म्हणून पूर्वीच्या प्रथेप्रमाणे ते भिकारणीच्या झोळीत टाकलं, म्हणून त्यांचं नाव भिकाजी पडलं. भिकाजींना सगळे भाऊ म्हणत. ते कुटुंबासह काष्टीला एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थायिक झाले. काळा सावळा रंग, त्यावर देवीचे व्रण, साक्षात विठोबाचं दुसरं रूपच जणू. घरात शिक्षण नसलं तरी वारकरी संप्रदायाचा त्यांना वारसा लाभला होता. ज्ञानेश्वरी, गीता, गाथा अशी अनेक पुस्तकं घरात होती. अतिशय धार्मिक, परोपकारी, कष्टाळू, मनमिळाऊ अशा कितीही उपमा दिल्या तरी कमीच पडतील असं व्यक्तिमत्व म्हणजे भिकाजी Pachpute. भिकाजी कधी शाळेची पायरीही चढले नाहीत. त्याचाच हा एक मजेदार किस्सा आहे. एके दिवशी ते पाटी घेऊन रस्त्यानं शाळेला जायला निघाले. पायी पायी जात असताना गावातील एक बैल म्हणजे पोळ बिथरला, सगळीकडे पळत सुटला. त्याला घाबरून त्यांनी तडक आपलं घर गाठलं आणि त्या भीतीनं त्यानंतर त्यांनी कधीही शाळेचं तोंडच पाहिलं नाही. आजोबा वारल्यानंतर त्यांच्या तीनशे एकर जमिनीचं वाटप करताना अनंत अडचणी आल्या. त्या काळात त्यांनी कशाचीही लाज न बाळगता त्यांच्या चुलत्याकडे मजूर म्हणून सुद्धा काम केलं. चुलते पण त्यांना मजुराचीच वागणूक देत होते. त्यांचे मावस भाऊ किसनराव खूप आडदांड. जमिनीचं वाटप करताना त्यांनी स्वार्थ साधला आणि भिकाजींना त्यांच्या वाट्यापेक्षा कमी जमीन दिली. एवढ्या मोठ्या जमिनीपैकी पासष्ट एकर जमीन त्यांच्या वाट्याला आली. त्यातच त्यांनी समाधान मानलं, कधीही तक्रार केली नाही. माझ्या नशिबात जेवढं असेल तेवढं मिळेल असं म्हणून ते शांत राहिले. दादांचे वडील भिकाजी म्हणजे प्रत्येकाचा आधारस्तंभ. त्यांना सगळे भाऊ म्हणायचे. भाऊ स्वभावाप्रमाणे शेवटच्या क्षणापर्यंत ताठच राहिले, वाकले नाही. गरीब पण कठोर परिश्रमी व्यक्तिमत्व म्हणून समाजात त्यांची ओळख होती. स्वतःच्या बळावर कष्ट आणि मेहनत करून त्यांनी नावलौकिक कमवला होता. पंचक्रोशीत त्यांची मोठी कीर्ती. लोक त्यांना आदरानं भिका सावकार म्हणायचे. ते काही व्याजानं पैसे देणारे सावकार नव्हते, तर प्रत्येकाच्या अडीअडचणीत, त्यांच्या सुखदुःखात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असत. वेळ पडली तर दोन पैसे द्यायचे, म्हणून ते गावकऱ्यांचे भिका सावकार झाले. भिकाजींवर लहानपणापासूनच घरातून चांगले संस्कार घडत गेले.
माणसं इथून तिथून सगळी सारखीच. जात, धर्म, पंथ या पलीकडे जाऊन माणसांवर प्रेम करण्याची शिकवण त्यांना घरातूनच मिळाली होती. विहीर आणि मोटार इंजिन शेतात आलं आणि परिस्थिती सुधारायला लागली. दादांना तीन आजोबा आणि त्यांचे भाऊ. जमीन मोठी, साधारण अडीचशे तीनशे एकर. साहजिकच वाटणी करताना पासष्ट एकर जमीन त्यांच्या वाट्याला आली. जिथं पाणी नाही अशी जमीन मिळाली. पण त्यांचा स्वभाव चांगला असल्यानं त्यांना मावस आणि चुलत भाऊ कायम मदत करायचे. हळूहळू त्यांनी शेजारची दहा एकर जमीन विकत घेतली. आजी आणि आई त्यांना मदत करायच्या. घरात भरपूर दूध दुभतं होतं. दुधाचं दही आणि दह्याचं ताक घरच्या घरी केलं जायचं. दूध दही विकलं तरी ताक कधी विकलं गेलं नाही. घरात रोजचं रांजणीभर म्हणजे पंधरा सोळा लिटर ताक व्हायचं. दादांच्या वडिलांची दलितांशी मैत्री असल्यानं रोज त्यांना घरी बोलवून ताक प्यायला दिलं जायचं. हे काम दादा आवडीनं करायचे.